अजयच्या लग्नाला आज वर्ष पूर्ण झालं होतं. तो त्याच्या बायकोला खुश करण्यासाठी एक केक घेऊन आला. संध्याकाळी दोघांनी केक कापला. जेव्हा अजय त्याच्या बायकोला केक भरवू लागला तेव्हा त्याच्या वडिलांचा, महेशरावांचा फोन आला. रात्रीची वेळ होती. अजयला वाटले, वडिलांचा फोन आता का आला असेल? त्याने पटकन फोन उचलला. नमस्कार बाबा, तो आनंदाने म्हणाला. पण दुसऱ्या बाजूने आलेल्या आवाजाने अजयच्या चेहऱ्यावरचा आनंद नाहीसा झाला. बाळा, मला तुझ्याकडे बोलावून घे. मी इथे आता आणखी राहू शकत नाही. वडिलांचा आवाज थरथरत होता, जसं की ते खूप वेळ रडत असावेत. अजयचं हसू एका क्षणात नाहीसं झालं. काय झालंय बाबा? सगळं ठीक आहे ना? नाही बाळा, तुझी वहिनी मला जेवायला देत नाही. हे ऐकून अजय थक्क झाला. तो खुर्चीवर सरळ होऊन बसला. काय म्हणताय बाबा? भाऊ वहिनी असं कसं वागू शकतात? बाळा, मी खरं सांगतोय, मी इथे एक दिवसही जास्त राहू शकत नाही. तुझ्या भावाने माझ्यावर हात उचलला. माझी तब्येतही ठीक नाही. मला तुझ्याकडे बोलावून घे बाळा. मी आता हा अत्याचार आणखी सहन करू शकत नाही. अजयच्या हातातून चमचा खाली पडला. तेव्हा जवळ उभ्या असलेल्या रियाने त्याचा उतरलेला चेहरा बघून लगेच काळजीने विचारलं, काय झालं? तुम्ही इतके अस्वस्थ का दिसताय? तेव्हा अजयने फोन बाजूला ठेवून हळूच सांगितलं, बाबांचा फोन आहे. तो म्हणत आहे की भाऊ आणि वहिनी त्यांच्यावर अत्याचार करत आहेत. हे ऐकून रियाचा चेहरा कठोर झाला. मग तुम्ही काय म्हणालात? तिने विचारलं. तेव्हा अजय हळूच म्हणाला, आता तर काही सांगितलं नाही, पण जर बाबा खरंच अडचणीत असतील तर मला काहीतरी करावं लागेल. तेव्हाच रियाने पटकन हात पुढे करून त्यांच्याकडून मोबाईल हिसकावून घेतला आणि कठोर स्वरात म्हणाली, शहाणपणाने वागा अजय. आपण इथे आनंदाने आपलं आयुष्य जगत आहोत. जर तुम्ही वडिलांना इथं बोलावून घेतलं तर सगळं उद्ध्वस्त होईल. तुम्हाला माहीत नाही की म्हातारी माणसं किती हट्टी असतात. पण ते माझे वडील आहेत रिया, आणि मी तुमची बायको आहे. आणि अजय, मी तुमची बायको आहे. रियाच्या डोळ्यांमध्ये राग स्पष्ट दिसत होता. हे विसरू नका की हे घर कुणाचं आहे. जर तुम्ही त्यांना इथे आणण्याचा विचार जरी केलात तर मी हे घर सोडून जाईन. रियाच्या बोलण्याने अजयला आतून हादरवून टाकलं. तो एका क्षणासाठी काही बोलूच शकला नाही. त्याच्या एका बाजूला त्याचे वडील होते जे त्रासात होते आणि दुसऱ्या बाजूला त्याची बायको होती जिच्याशिवाय त्याचं आयुष्य अपूर्ण होतं. तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल अजय. रियाच्या आवाजात शांतता होती, पण तिच्या शब्दात धमकी दडलेली होती. त्याने दीर्घ श्वास घेतला आणि मग वडिलांना कारण सांगून टाकले. बाबा, मी सध्या शहराबाहेर आहे. घरी जाऊन तुमच्याशी बोलतो. एवढं बोलून त्याने फोन ठेवून दिला. पण त्याच्या डोक्यात विचारांचे वादळ चालू होते. तरीही त्याला हसावे लागले, कारण त्याच्या श्रीमंत बायकोला हे अजिबात आवडले नव्हते.
तिच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाच्या दिवशी कोणत्याही प्रकारचा गोंधळ व्हावा, त्यामुळे तो आपल्या लग्नाचा पहिला वाढदिवस पूर्ण तयारीने साजरा करत होता, जेणेकरून कोणताही तमाशा होणार नाही. रियामुळे अजयचे आयुष्य बदलले होते. तो जो पूर्वी एका असिस्टंटच्या खुर्चीवर बसून दिवसभर आकडेवारीत अडकलेला असायचा, आता तो त्या कंपनीचा फायनान्स डायरेक्टर झाला होता. त्याचा पगार कित्येक पटीने वाढला होता. त्याच्याकडे एक चकचकीत नवी गाडी आली होती आणि एक मोठा बंगला, जो रियाच्या वडिलांनी त्याला भेट म्हणून दिला होता. आता तो जणू हवेत उडू लागला. तेच लोक जे त्याला दुर्लक्षित करायचे, आता तेच लोक त्याच्या मागे पुढे फिरू लागले होते. रियासोबत लग्न करून तो एका सामान्य माणसाऐवजी एक श्रीमंत जावई झाला होता. पण त्याला काय माहीत होतं की हा आनंद म्हणजे फक्त एक स्वप्न होतं. कारण लग्नाच्या पहिल्या दिवशी रियाने स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की मी माझ्या आयुष्यात कोणालाही सहन करू शकत नाही, मग ते तुमचे वडील का असेनात. त्यावेळी अजयने रियाच्या बोलण्याला जास्त गंभीरतेने घेतलं नाही. त्याला वाटले की ती फक्त आपले स्वातंत्र्य कायम ठेवू इच्छित आहे. पण वेळेसोबत ही गोष्ट एक साखळी झाली, जी त्याच्या अस्तित्वाला बांधून ठेवू लागली. आता अजयसाठी सर्वात मोठा प्रश्न हा होता की वडिलांना कुठे ठेवायचं. त्याची इच्छा होती की वडील त्याच्यासोबत राहावेत, पण रियाने तर सांगितले होते की मी इथे तुमच्या वडिलांना ठेवू शकत नाही. त्यामुळे तो हतबल झाला. त्याने विचार केला की बाबांना कमीत कमी आपल्याजवळ एखाद्या चांगल्या ठिकाणी ठेवतो. पण रियाने यासाठी देखील नकार दिला. तेव्हा नाईलाजाने त्याने आपल्या वडिलांना आपल्या मोठ्या भावाकडे पाठवले. लग्नानंतर त्याचे आयुष्य इतके बदलले की तो स्वतःला ओळखू शकला नाही. रिया एका सुंदर स्वप्नासारखी होती, पण प्रत्यक्षात ती एक अशी मालकीण होती जिच्यापुढे तो फक्त एक गुलाम बनून राहिला. त्याने काय घालावे, कोणाला भेटावे, काय खावे हे सगळं तीच ठरवायची. त्या बदल्यात त्याला त्याची मनापासूनची इच्छा पूर्ण करण्याची संधी मिळायची. हे वाईट नव्हते, म्हणून तो देखील शांतपणे वेळ घालवू लागला. त्याला तिच्या प्रेमावर संशय नव्हता, पण हे काही प्रेम नव्हते, एक कैद होती. तो तिच्या आवडीचे जेवण करायचा, तिच्या मर्जीनुसार आयुष्य जगायचा. त्याचे स्वतःचे कोणतेही मत आणि त्याला स्वतःची अशी कोणतीही इच्छा राहिली नव्हती. वेळ जात होता आणि अजयला ह्या जीवनाची सवय झाली होती. त्याचे वडील महेशराव कधीकधी फोन करायचे, पण अजय काहीतरी कारण सांगून जास्त बोलू शकत नव्हता. त्याला माहीत होतं वडील त्रासात आहेत, पण तो काही करू शकत नव्हता. मग आज त्यांचा फोन आला. त्यांना त्याच्याकडे यायचे होते, कारण ते मोठा मुलगा आणि सुनेच्या वागण्यामुळे खूप त्रासले होते. पण इथेही रियाने त्याचे आयुष्य उद्ध्वस्त करून ठेवले होते, म्हणून त्याने काहीतरी कारण सांगून फोन ठेवून दिला. 2 दिवस गेले आणि त्याने वडिलांना पुन्हा फोनच केला नाही. त्याची इच्छा होती की सर्व काही आपोआप ठीक व्हावे, पण त्याचे मन अस्वस्थ होते.
तिसऱ्या दिवशी संध्याकाळच्या वेळी दरवाजावर जोरदार टकटक झाली. अजयने डोकावून पाहिले तेव्हा समोरचे दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण दरवाजाच्या बाहेर त्याचे वडील महेशराव उभे होते. त्यांच्या डोळ्यात हतबलता स्पष्ट दिसत होती. ते थरथरत्या आवाजात म्हणाले, बाळा, दरवाजा उघड, मला तुझ्याकडे यायचं आहे. हे ऐकून अजयचा श्वास थांबायला लागला. त्याचे वडील, ज्यांना त्याने नेहमी मजबूत पाहिले होते, आज ते तुटलेले आणि निराधार वाटत होते. त्याने दरवाजा उघडण्यासाठी हात पुढे केलाच होता, पण तेवढ्यात रिया वेगाने त्याच्याजवळ आली आणि तिने त्याच्या हातावर आपला हात ठेवला. काय झालं? दारात कोण आहे? तिने कठोर स्वरात विचारले. बाबा आहेत, अजयच्या तोंडातून हळू आवाज निघाला. तेव्हा ती एकदम रागाने म्हणाली, ते इथे का आले आहेत? तेव्हा अजय हतबलतेने म्हणाला, रिया, ते माझे बाबा आहेत. ते इथे येणार नाही तर कुठे जातील? अरे कुठे जातील म्हणजे काय? जिथून आले आहेत तिथेच परत जातील. अजयला बोलायचं होतं की ते त्याचेही वडील आहेत, पण त्याचीही काही जबाबदारी बनते. पण तो हतबल होता, कारण रिया त्याच्या प्रत्येक निर्णयावर वरचढ होती. अजय, तू यांचा काही ठेका घेतलेला नाहीस. तुझे दादा वहिनी यांना व्यवस्थित ठेवू शकतात. दरवाजापासून बाजूला हो, थोड्या वेळाने ते स्वतःच निघून जातील, रियाने हुकमी गाजवत सांगितले. तेव्हा अजयचे हात थरथरू लागले. त्याच्यासमोर ते वडील उभे होते, ज्यांनी त्याला वाढवले, त्याच्यासाठी आपले सगळे सुख त्यागले. आणि मागे ती बायको उभी होती, जिने त्याला सर्व काही दिलं, पण त्याची इच्छा देखील हिरावून घेतली होती. अजयच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने दरवाजाच्या छिद्रामधून पाहिले तेव्हा त्याचे वडील निराश होऊन दरवाजा उघडायची वाट बघत उभे होते आणि थंडीने थरथरत होते. रात्र झाली. आकाशात ढग गरजायला लागले. मुसळधार पावसाला सुरुवात झाली. अजय अजून जागाच होता. त्याची नजर खिडकीकडे खेळलेली होती. त्याने पडदा बाजूला करून पाहिले तेव्हा त्याचे वडील पावसात भिजत होते आणि भिंतीजवळ डोके टेकून बसले होते. त्याने लगेच खिडकीचा पडदा व्यवस्थित लावला आणि तो झोपून छताकडे एकटक पाहू लागला. पण त्याच्या मनात फक्त एकच दृश्य फिरत होतं. बाबा दरवाजाबाहेर भिजत आहेत आणि तो काही करू शकत नाही. ते तेच वडील आहेत जे त्याच्या लहानपणी त्याला खांद्यावर बसून मैलोन मैल चालत होते आणि आज तोच मुलगा त्यांना निराधार बाहेर सोडून देत आहे. त्याच्या हृदयाची धडधड वाढली. त्याने कूस बदलली आणि रियाकडे पाहिले. ती आपल्या अंथरुणावर अगदी शांतपणे झोपली होती, जसं काही झालंच नाही. आता अजयला सहन झालं नाही. तो उठला, खिडकीकडे गेला आणि बाहेर डोकावले तेव्हा बाबा अजूनही त्या भिंतीजवळ बसले होते. अजय स्वतःशी म्हणाला, बस, आता आणखी नाही. तो वेगाने दरवाजाकडे वळला, जेणेकरून तो उघडून त्यांना आत घेऊ शकेल. पण दरवाजाजवळ पोचताच त्याला हे कळल्यावर खूप राग आला की रियाने झोपण्यापूर्वी दरवाजाला कुलूप लावले होते. तो वेगाने रियाकडे गेला आणि तिला हलवून म्हणाला, रिया, काय प्रॉब्लेम आहे? अजय, झोपू दे मला.
रिया कूस बदलत म्हणाली. तेव्हा अजयने सांगितले, चावी दे. पण तिने स्पष्ट नकार दिला आणि उशीखाली हात ठेवला. हे घर तुझ्या वडिलांसाठी नाहीये, समजलात? ते सकाळपर्यंत निघून जातील, काळजी करू नकोस. तिचे बोलणे आता अजयच्या सहनशक्तीच्या बाहेरचं होतं. त्याने उशीखाली हात घातला, पण रियाने त्याचा हात धरून त्याला थांबवले. मला चावी दे, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल, अजय रागाने म्हणाला आणि एका झटक्यात तिचा हात दूर केला. रियाने लगेच चावी हाताच्या मुठीत दाबून धरली. ही चावी मिळणार नाही. आता अजयचा राग अनावर झाला. त्याने तिचं मनगट पकडलं, जोरजोराने झटका दिला. तेव्हा रिया ओरडली आणि तिच्या हाताची मूठ सैल होऊन चावी फरशीवर पडली. अजयने पटकन चावी उचलली, दरवाजाच्या दिशेने धावला. थांबा अजय, मी सांगते ना, थांबा. रिया ओरडत राहिली, पण आता तो कशाचीही पर्वा करत नव्हता. त्याचे हात थरथरत होते. त्याने पटकन दार उघडलं आणि बाहेर धावला. पण त्याने जसा एक पाऊल बाहेर टाकला तसा त्याचा श्वास थांबला, कारण त्याचे बाबा जमिनीवर बेशुद्ध होऊन पडले होते. त्यांचे डोळे बंद होते. पावसाचे थेंब त्यांच्या सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्यावर पडत होते. बाबा, अजय मोठ्याने ओरडला, बाबा डोळे उघडा ना. पण काहीच उत्तर आले नाही. रिया दरवाजात उभी होती, पण तिच्या चेहऱ्यावर कोणताच पश्चाताप दिसत नव्हता. हे तू काय केलेस रिया? अजय तिच्यावर ओरडला. मी काही केले नाही अजय. तू स्वतः निर्णय घेतला होतास की दरवाजा बंद ठेवशील. मी तर फक्त तुला थांबवले होते. तुझ्या कमजोरीमुळे हे घडले आहे. जर तू मर्द असतास तर माझे ऐकले नसतेस. आता माझ्यावर ओरडू नकोस. हे ऐकून अजयच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला आता काहीही बोलणे योग्य वाटले नाही आणि तो लगेच आपल्या वडिलांना घेऊन दवाखान्याच्या दिशेने निघाला. वाटेत त्याच्या कानात वडिलांचे बोल घुमत होते, बाळा, दरवाजा उघड, मला तुझ्या जवळ यायचे आहे. पण तो लाचार त्यांना आत बोलवू शकला नाही. दवाखान्यात पोहोचताच डॉक्टरांनी त्याच्या वडिलांना आपत्कालीन विभागात दाखल केले आणि तो बाहेर शांतपणे बसून त्याची वाट पाहू लागला. काही वेळाने डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, तुम्ही तुमच्या वडिलांना ताबडतोब भेटून घ्या. आम्ही काही सांगू शकत नाही. पुढील 24 तास खूप महत्त्वाचे आहेत. त्याचे हृदय जणू काही कोणी मुठीत आवळले होते अशी त्याची अवस्था झाली होती. तो धडपडत पावलांनी बाबांच्या जवळ पोचला तेव्हा बाबा खूप थकलेले, शांतपणे पडले होते. त्यांचे डोळे पाणावलेले होते. अजयने त्यांचा हात हातात धरला. बाबा, मी इथेच आहे, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही नक्कीच ठीक व्हाल. तेव्हा बाबांनी त्याच्याकडे पाहिले आणि हळूच डोळे मिटले. अजय स्तब्ध उभा होता. तो जणू श्वास घेणेच विसरला होता. पुढील 24 तास त्याच्यासाठी कोणत्याही प्रलयापेक्षा कमी नव्हते. तो दवाखान्यातच थांबला. रियाला फोनवर बातमी दिली तेव्हा तिचे वागणे अगदी कठोर होते. तू तर दवाखान्याचाच होऊन राहिला आहेस. ऑफिसचे एवढे सगळे काम पडले आहे आणि तुला जराही जाणीव नाही. तिचे शब्द अजयच्या हृदयाला टोचले.
पण तो त्यावेळी तिच्याशी वाद घालण्याच्या परिस्थितीत नव्हता. देवाची कृपा अशी झाली की त्याचे वडील वाचले. डॉक्टरांनी त्याला ही आनंदाची बातमी ऐकवताच त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. काही दिवसांनी त्याच्या वडिलांना दवाखान्यातून सोडण्यात आले. पण आता त्यांना घरी घेऊन जाणे कोणत्याही अग्निपरीक्षेपेक्षा कमी नव्हते. त्याला माहीत होते की रियाचे हावभाव कठोर असतील, पण त्याने निर्णय घेतला होता की बाबा त्यांच्यासोबतच राहतील, काहीही झाले तरी. ज्यावेळी तो दवाखान्यातून बाहेर पडला तेव्हा जोरदार वादळासह पाऊस सुरू झाला. पण एक वादळ त्याच्या छातीतही गोंधळ माजवत होते. त्याला या गोष्टीचे दुःख होते की बाबा 5 दिवस दवाखान्यात दाखल होते, पण रिया एका तासासाठी सुद्धा त्यांना भेटायला आली नाही. तिला या गोष्टीची जाणीवसुद्धा नाही की ते तिचे सासरे आहेत आणि ते आजारी आहेत. ते तंदुरुस्त असते तर गोष्ट वेगळी होती, पण आजाराच्या अवस्थेतही तिचे मन द्रवले नाही. ही कशी बाई आहे? श्रीमंतांच्या छातीत हृदय नसते का? रियाच्या या वर्तनामुळे अजय खूप काळजी करत होता. वडिलांना घरी घेऊन जाताना त्याची चिंता आणखीनच वाढली होती. एकीकडे वडिलांचा आजार होता, त्यांना विशेष काळजीची गरज होती आणि दुसरीकडे रियाचा मूड जो प्रत्येक क्षणाला बदलत होता. आता वडिलांच्या उपस्थितीत तिचे वागणे कसे असेल कोणास ठाऊक. याच गोष्टीने त्याच्या मनाला आतून हलवून टाकले होते. तो जसा आपल्या वडिलांना घेऊन घरी पोहोचला तेव्हा समोर रियाला बघून जागेवरच थांबला. रिया अशी उभी होती जणू आधीपासूनच त्याची वाट पाहत होती. अजय यांना कुठे घेऊन येत आहेस? अर्थातच रिया आपल्या घरी घेऊन येत आहे, आणखी कुठे घेऊन जाणार? अजयसुद्धा रागात म्हणाला आणि आपल्या वडिलांना घेऊन आत आला. त्यांना सोफ्यावर बसवून तो म्हणाला, बाबा तुम्ही काळजी करू नका, मी सगळं सांभाळेन. ते हळूच हसले, पण त्या हास्यात ती चमक नव्हती जी तो नेहमी त्यांच्या चेहऱ्यावर पाहत असे. अजय स्वयंपाकघरात गेला जेणेकरून त्यांच्यासाठी चहा बनवू शकेल, पण जसा त्याने गॅस पेटवला तशी रिया रागाने संतापून आली. हे सगळं काय चाललं आहे अजय? तुम्ही लग्नाच्या वेळी काय वचन दिलं होतं? अजय लाचारीने म्हणाला, रिया, ते आजारी आहेत. यावेळी त्यांची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे. आणि तुमचा दादा म्हणजे तो मेला आहे का? फक्त तुझेच कर्तव्य आहे की तू वडिलांना उचलून आपल्या खांद्यावर घेऊन फिरत राहावे. रियाने टोमणा मारला तेव्हा अजयने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिला नम्रतेने समजवण्याचा प्रयत्न केला. हे बघ रिया, जेव्हा वडील ठीक होतील तेव्हा मी त्यांना तिथे पाठवून येईन. देवासाठी परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न कर, पण कृपया आता शांत राहा. त्याने पुढे होऊन तिचा हात पकडला. मी सगळं काही सहन करू शकते अजय, पण माझ्या आयुष्यात या प्रकारचे संकट नाही. तुला समजत नाही का? हे संकट नाही, माझे कर्तव्य आहे. अजयने आवाज दाबला. कर्तव्य? आणि जी वचने तू मला दिली होतीस ती काय होती?
ती तुझी कर्तव्य नाही काय? रिया, देवासाठी कृपया करून हळू बोल. बाबांनी ऐकले तर काय विचार करतील? तुला तुझ्या बाबांची काळजी तर आहे, पण मी काय विचार करत आहे त्याची तुला काही पर्वा नाही. रिया तोंड फुगून म्हणाली. मला प्रत्येक क्षणाला, प्रत्येक वेळी फक्त तुझीच काळजी आहे रिया, पण तू माझी परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न तरी कर. बाबा आत्ताच मृत्यूच्या दारातून परत आले आहेत. तुला माहीत आहे पावसात भिजल्यामुळे ते किती आजारी पडले होते? जर त्यांना काही झाले असते तर विश्वास ठेव, मी स्वतःला कधी माफ करू शकलो नसतो. ही तर देवाची कृपा आहे. देवानेच बाबांना वाचवले. फक्त काही दिवसांसाठी धीर धर. जसे ते ठीक होतील मी त्यांना परत पाठवण्याची व्यवस्था करेन. ती त्याच्याकडे टक लावून पाहत राहिली, पण पाय आपटत बाहेर निघून गेली. त्यानंतर तिचे वागणे आणखीनच खराब होऊ लागले. कधी ती जेवणाच्या टेबलावर भांडी जोराने आपटायची, तर कधी अजयशी इतक्या उद्धटपणे बोलायची की तो बाबांसमोरच अगदी लाजीरवाणा व्हायचा. पण अर्थातच तो कोणतीही प्रतिक्रिया देऊ शकत नव्हता, कारण त्याला माहीत होते की यामुळे परिस्थिती आणखीन बिघडू शकते. त्याने आपले आयुष्य खूप कष्टाने सावरले होते, म्हणून तो विचारपूर्वक पाऊल उचलत होता. त्याला माहीत होते की त्याच्या आयुष्यात श्रीमंती रियाच्या आधारावरच आली आहे आणि आता तर त्याला श्रीमंतीत जगण्याची सवय झाली होती. तिच्याशिवाय तर आयुष्याची कल्पना करणेही कठीण होते. पण आता तो रियाला नाराज करून आपल्या पहिल्या गरिबीत परत जाऊ इच्छित नव्हता. म्हणून त्याने रियाची वागणूक सहन केली, कारण ही फक्त काही दिवसांची गोष्ट होती. त्याने विचार केला, जसे बाबा ठीक होतील तो कशा प्रकारे तरी त्यांना भावाकडे परत पाठवून देईन आणि मग त्याच्या आणि रियाच्यामध्ये सगळं काही पहिल्यासारखं व्यवस्थित होईल. म्हणून त्याने सगळं लक्ष वडिलांच्या काळजीवर घेतलं आणि तो त्यात यशस्वी होत होता, कारण त्यांची प्रकृती सतत सुधारत होती. पण जसे ते थोडे बरे झाले तसे रियाने त्यांच्यावर दबाव टाकण्यास सुरुवात केली. आता तुझ्या बाबांची प्रकृती खूप चांगली आहे, तू तुझ्या भावाला सांग आणि बाबांना त्यांच्याकडे जाऊन सोड. तेव्हा तो हळूच म्हणाला, हे बघ रिया, बाबा तिथूनच तर येत आहेत. जर त्यांना खरोखर काळजी असती तर किमान बाबा आल्यानंतर त्यांनी एकदा तरी फोन करून त्यांची खुशाली तरी विचारली असती. त्यामुळे बाबा जोपर्यंत पूर्णपणे बरे होत नाही तोपर्यंत मी त्यांना पुन्हा त्या नरकात कसे पाठवू शकतो? मग काय, सगळी जबाबदारी फक्त तुझीच आहे? आता तर रिया रोज त्याला टोमणे मारू लागली. याच कारणामुळे एक दिवस वैतागून अजयने आपल्या भावाला फोन केला. तेव्हा 2 दिवसांनी भाऊ वहिनी दोघेही आले. त्याने सुटकेचा श्वास घेतला, पण वहिनीचे हावभाव बघून अंदाज आला की तिचा बाबांना सोबत घेऊन जाण्याचा विचार नाही. चहा नाश्ता झाल्यावर रिया टोमणा मारत म्हणाली, तसे तुम्ही दोघे बाबांना घेऊन जायला आला आहात की फक्त त्यांची खुशाली विचारायला?
हे ऐकून मोठी वहिनी रागाने म्हणाली, तुझ्या बोलण्याचा अर्थ काय आहे? अर्थ अगदी स्पष्ट आहे. रिया पण कठोर स्वरात म्हणाली, तुम्ही लोकांनी तर बाबांना इथे सोडून दिले आणि स्वतः आरामात राहत आहात, पण आमचेही काही जीवन आहे. पण बाबांना आम्ही नव्हते सांगितले की तुमच्याकडे जा. आता ते स्वतः आले आहेत इथे, तर त्यांची थोडीफार सेवा तुम्ही लोकही करा. अहो, आम्ही पण तर त्यांची सेवा केली आहे. दवाखान्याचे सगळे बिल आम्हीच भरले आहेत आणि ते हजारोंचे नव्हे, लाखोंचे बिल होते. तुम्ही लोकांनी तर यात कोणतीही मदत केली नाही. सर्व बिल आम्हाला भरावे लागले. रियाने रागाने सांगितले. तेव्हा तिची मोठी जाऊ म्हणाली, तर यात आम्ही काय करायचे? हे तर उघड आहे की ज्या घरी आईवडील राहतील तेच त्यांच्यावर उपचार करून त्यांची काळजी करतील. जोपर्यंत बाबा आमच्या घरी होते आम्ही त्यांची पूर्ण काळजी घेतली, पण कधी कुणाला दाखवले नाही. आणि तू तर एकदा काय खर्च केलास लगेच सांगायला लागलीस. मी सांगायला नाही बसले, मी फक्त हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे की आता तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या सांभाळा आणि त्यांची काळजी घ्या. आम्हाला ऑफिसलाही जायचे असते, तसं पण तुम्ही घरीच असता, तुमच्यासाठी तर कोणतीही अडचण नाही. तेव्हा अजयची वहिनी रागाने म्हणाली, बाबा इतके आजारी आहेत, त्यांना चांगल्या उपचाराची गरज आहे. आम्ही आत्ता त्यांना आमच्याजवळ ठेवण्याच्या स्थितीत नाही. अच्छा, मग काय आम्ही या स्थितीत आहोत? रियाचा आवाज तीव्र झाला. अजयकडे संपत्ती आली आहे म्हणून काय आता तेच सर्वांची जबाबदारी उचलणार? जवळ उभ्या असलेल्या अजयचा संयम आता सुटायला लागला. तो कठोर स्वरात म्हणाला, बस कर रिया. का? मी काय चुकीचे बोलले सांगा? हे इतके दिवस दवाखान्यात राहिले, तुझ्या भावाने येऊन त्यांची खुशाली तरी विचारली का? आता ते तुझ्या बोलण्यावर आले आहेत. रिया ओरडली. तेव्हा अजय आपले डोके पकडून म्हणाला, रिया आता बस कर. माझ्या मते तू खूप काही बोलली आहेस. आता भाऊ आणि वहिनी शांत होते आणि वडिलांचा चेहरा उतरला होता. बाळा अजय, तू शांत राहा, भांडू नकोस. तसेही आता मला मोठ्या मुलाजवळच जायचे आहे. अजयने आपल्या वडिलांकडे पाहिले. ते लाचार वाटत होते. त्याच्या डोळ्यात पाणी दाटले. तो विचार करू लागला की अशा श्रीमंतीचा काय फायदा की तो आपल्या वडिलांची सेवा देखील करू शकत नाही. त्याने लाचारीने रियाकडे पाहिले, जिने त्याच्या इज्जतीची जराही काळजी केली नव्हती. अचानक तो वडिलांना म्हणाला, तुम्ही कुठेही जाणार नाही बाबा, जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे बरे होत नाही. त्याचे बोलणे ऐकून त्याचे बोलणे अजून पूर्ण झाले नव्हते तरच रियाने कठोर स्वरात म्हटले, जर तुमचा दादा त्यांना सोबत घेऊन जाऊ इच्छितो तर तुम्हाला काय त्रास आहे? आता अजयची सहनशक्ती संपली. रिया, जर बाबा इथे राहू शकत नाही तर मग कदाचित मीही इथे राहू शकणार नाही. त्याच्या या निर्णयामुळे खोलीत शांतता पसरली. रियाचा चेहरा पांढरा पडला. याचा काय अर्थ आहे? तिने हळूच विचारले. अर्थ हाच की जर तू माझी सर्वात मोठी जबाबदारी स्वीकारू शकत नाहीस तर मग मीही आपल्या आयुष्याच्या निर्णयांपासून मुक्त आहे. हे वाक्य बोलून त्याने वडिलांच्या खांद्यावर हात ठेवला. जणू तो त्यांना विश्वास देत होता की आता तो कधीच मागे हटणार नाही.
रिया आश्चर्यचकित झाली. तिला विश्वास बसला नाही की तिचा गुलाम नवरा कधी असा तिच्यासमोर मान उंच करून बोलेल. उलट आज त्याने फक्त तिच्यासमोरच मान उचलली नव्हती, तर आपल्या भाऊ वहिनीच्या समोरही आपली इज्जत वाचवली होती. रिया रागाने उठली आणि खोलीत गेली. त्याच्या घरातील परिस्थिती रियामुळे इतकी विषारी झाली होती की त्याच्या मोठ्या भावाने इथे थांबणे योग्य समजले नाही. तोही आपल्या बायकोला घेऊन तिथून निघून गेला. वडील त्याला सांगतच राहिले की ते त्यांच्यासोबत जातील, उगाच माझ्यामुळे तुझे जीवन वाया घालवू नको. तिचा स्वभाव खूप हट्टी आहे. पण अजयने त्यांना धीर दिला आणि म्हणाला, तुम्ही तिच्या स्वभावाची काळजी करू नका. ती क्षणभर अशी क्षणभर तशी आहे. सगळं ठीक होईल. आता काळजी करू नका. त्याने आपला निर्णय घेतला होता, पण हे बघून त्याला विश्वास बसला नाही. जेव्हा तो खोलीत आला आणि पाहिले की रिया शांत होती, तसे ती शांत राहणाऱ्यापैकी नव्हती. तो तिरक्या नजरेने तिच्याकडे पाहत राहिला. त्याचे कान तिचा धमाकेदार आवाज ऐकण्यासाठी अगदी तयार होता. तो मनातल्या मनात घाबरत होता की कुठे ती त्याला सोडण्याचा निर्णय न घेवो, कारण तिला काहीही सांगणे किंवा समजावणे कठीण होते. जितक्या लवकर ती प्रेम दाखवायची तितक्याच लवकर तिरस्कार आणि उदासीनता दाखवायलाही वेळ लावायची नाही. वेळेनुसार त्याला हे चांगलेच समजले होते की ती त्याच्या निर्णयाशी समझोता करण्याचा प्रयत्न करत आहे. अजयही आता तिला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करू लागला. तिला आधीपेक्षा जास्त वेळ देऊ लागला. त्याच्या बाबांची प्रकृती आधीपेक्षा खूप उत्तम होती, म्हणूनच त्याने पुन्हा ऑफिसमध्ये जाण्याचा विचार केला. एका आठवड्यानंतर त्याने ऑफिसला जाणे सुरू केले, पण काहीच दिवस गेले होते की अजयला जाणवू लागले की वडिलांची प्रकृती आणखी बिघडत चालली आहे. त्यांची भूकही कमी झाली होती. अजयने निर्णय घेतला की त्यांना कोणत्या तरी चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जावे. पण ही गोष्ट त्याने रियाला सांगितली तशी ती ताबडतोब चकित होऊन म्हणाली, अहो अजय, यात इतके काळजी करण्यासारखे काय आहे? जर तुम्हाला वाटते की तुमच्या वडिलांना तपासणीची गरज आहे तर तुम्हाला इतकी काळजी करण्याची गरज नाही. आमचे फॅमिली डॉक्टर खूप हुशार आहेत. मी फोन करते, ते येऊन बघतील. तिचे बोलणे ऐकून अजय आश्चर्यचकित झाला. त्याला या गोष्टीचा आनंदही झाला की रिया त्याच्या वडिलांची काळजी करत आहे. म्हणूनच तो आनंदाने तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, जशी तुझी इच्छा. मी हे प्रकरण तुझ्या हातात देतो आणि मला खात्री आहे की तू हे सर्व चांगल्या प्रकारे सोडवशील. त्याचे बोलणे ऐकून रिया हसली आणि मग खरोखरच तिने अजयच्या समोरच डॉक्टरांना फोन लावला. सगळी गोष्ट सांगितली. तिला इतक्या शांतपणे सगळं काही सांगताना बघून अजयचा रियावर आणखीन विश्वास बसला. अर्ध्या तासाच्या आतच डॉक्टर आले आणि त्यांची तपासणी करून म्हणाले, हे अगदी ठीक आहेत. म्हातारपणात कमजोरी येणे तर स्वाभाविक आहे. मी काही शक्तीची औषधे लिहून देतो जी तुम्ही यांना वेळेवर देत राहा, ज्यामुळे हे लवकर बरे होतील. डॉक्टरांचे बोलणे ऐकून अजय खूप आनंदी झाला आणि ताबडतोब डॉक्टरने लिहिलेली औषधे घेऊन आला. पण तरीही वडिलांची तब्येत तर दिवसेंदिवस बिघडतच राहिली होती.
अजय त्यांच्या तब्येतीच्या कारणामुळे खूप काळजी करू लागला. एक दिवस तो रियाला म्हणाला, मी एकदा वडिलांना हॉस्पिटलमध्ये दाखवून आणतो. हे ऐकून रिया एकदम चिडली. शेवटी तुम्हाला काय पाहिजे आहे? इतके मोठे डॉक्टर तुझ्या वडिलांना येऊन बघत आहेत आणि तुझा विश्वास बसत नाही? काय बाहेरचे डॉक्टर आमच्या फॅमिली डॉक्टरपेक्षा जास्त चांगले आहेत का? तो तिचे बोलणे ऐकून शांत झाला, पण मनातल्या मनात समजू शकत नव्हता. त्याच्या मनात काहीतरी शंका होती. वडिलांची तब्येत दिवसेंदिवस का बिघडत चालली आहे? प्रत्येक वेळी जेव्हा तो त्यांना कोणा चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची गोष्ट करायचा तेव्हा रिया त्याच डॉक्टरला बोलवायची, जो तीच जुनी गोष्ट पुन्हा सांगायचा. एक दिवस अजयच्या काकांची मुलगी गुंजन त्यांच्या वडिलांना भेटायला आली. जेव्हा तिने वडिलांना पाहिलं तेव्हा ती ताबडतोब चकित झाली. अजय यांची तब्येत तर खूप बिघडलेली वाटत आहे, यांना ताबडतोब चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. तेव्हा त्याने तिला सांगितले, रियाचा फॅमिली डॉक्टर तपासणीला येत आहे. ते म्हणाले आहेत की आजारपण आणि म्हातारपणामुळे त्यांची ही परिस्थिती आहे. तेव्हा गुंजन होकारार्थी मान हलवत म्हणाली, पण दुसऱ्या डॉक्टरला दाखवण्यात काय नुकसान आहे? जेव्हा या औषधांनी काहीच फरक पडत नाहीये तर उत्तम होईल की औषध बदलले जावे आणि दुसऱ्या डॉक्टरांकडून सल्ला घेतला जावा. त्याने तिचे बोलणे ऐकले, कारण त्याच्या मनातही हाच विचार आला होता की वडिलांना दुसऱ्या डॉक्टरला दाखवायला पाहिजे. पण रियामुळे तो आपल्या निर्णयावर अंमलबजावणी करू शकत नव्हता. सुदैवाने त्या दिवशी रिया घरी नव्हती, म्हणूनच त्याने संधीचा फायदा घेतला आणि आपल्या वडिलांना लगेच चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. तपासणी झाल्यावर डॉक्टरांनी जो अहवाल त्याच्या हातात दिला तो वाचून अजयच्या पायाखालची जमीनच सरकली. यांना हळूहळू विष दिले जात आहे, याच कारणामुळे त्यांची ही अवस्था झाली आहे. त्याच्या डोक्यात जणू स्फोट झाला. आता त्याला समजायला जराही वेळ लागला नाही की रिया त्याच्या कमजोर वडिलांना मारू इच्छित होती. हा विचार येताच त्याचे डोके संतापले. त्याने कधी विचारही केला नव्हता की ज्या स्त्रीचा आनंद त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा होता तीच त्याच्या वडिलांना मारण्याचा प्रयत्न करत होती. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. तो किती मूर्ख होता जो रियावर आंधळा विश्वास ठेवून बसला होता. त्याने आपल्या वडिलांना आवश्यक उपचारानंतर परत घरी आणले. पण जसा तो घरी पोचला तशी रिया त्याच्यावर रागाने ओरडली, तुमचा माझ्यावर विश्वास नव्हता ना अजय? म्हणूनच तुम्ही माझ्या नकारानंतरही बाबांना दुसऱ्या डॉक्टरकडे घेऊन गेलात. इतके ऐकताच अजयने एक जोरदार रियाच्या कानशिलात मारली. मूर्ख स्त्री, मला काय तुझा गुलाम समजतेस का? जर तुझे बोलणे ऐकून वडिलांना डॉक्टरकडे घेऊन गेलो नसतो तर हे तुझे काळे कृत्य कसे समोर आले असते? हे तुम्ही काय बोलत आहात अजय? कोणते काळे कृत्य? तेच जे तू आपल्या फॅमिली डॉक्टरांसोबत मिळून करत होतीस. बाहेरून येत असलेले पोलीस असे म्हणाले तेव्हा रियाची घाबरून वाचा बसली.
तिने शांतपणे अजयकडे पाहिले. अजयने डोळे मोठे करत त्याने संपूर्ण अहवाल तिच्या तोंडावर फेकून दिला. तू काय विचार केला होतास की माझ्या वडिलांचा जीव घेशील आणि मग आपल्या पैशाचा दबदबा दाखवून मला आपल्या इशाऱ्यांवर नाचवशील? अरे, आपले पैसे आपल्या जवळ ठेव. प्रत्येक नाते पैशांनी विकत घेता येत नाही आणि ना स्वीकारता येतात. या गोष्टीची मला खूप चांगली जाणीव झाली आहे. म्हणून आता मला तुझा हा अशुभ चेहरा कधीही दाखवू नकोस. निघून जा इथून. रिया रडत राहिली, पण अजयने आता तिचे एकही ऐकले नाही आणि तिला पोलिसांच्या स्वाधीन केले. प्रेक्षक मित्रांनो, आई वडिलांच्या म्हातारपणात जेव्हा शरीर साथ देत नाही तेव्हा त्यांची साथ देणारे त्यांची मुले असतात. याच आशेने ते आपले पूर्ण जीवन जगतात. म्हणून मुलांचे हे कर्तव्य आहे की त्यांनी आपल्या आईवडिलांचे हे ऋण कधीही विसरू नये. अजयप्रमाणे वडिलांचे दुःख समजून घेणाऱ्या मुलांची गरज आजच्या समाजाला आहे. प्रेक्षक मित्रांनो, शेवटच्या क्षणी का होईना अजयने घेतलेला निर्णय योग्य होता का? याविषयी आपले मत काय आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.